झुंबा आणि राणी या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं मी परत एकदा खूप स्वागत करते. मित्रांनो, मला एक कमेंट आलेली आहे, सिनियर सिटीजनसाठी काही व्यायाम, काही झुंबा एक्सरसाइज, झुंबा डान्स तो हवा आहे. सगळेचे सगळे व्हिडिओ माझे एकदम सोपे आहेत, जे प्रत्येकाला घरातले घरात करता येतील आणि आपलं कंबर आणि पोट कमी करता येतील ह्या पद्धतीचे आहेत. तरी पण मी आजचा व्हिडिओ स्पेशल त्या कमेंटसाठी आहे, ज्यांनी कमेंट केलेली आहे की सिनियर सिटीजनसाठी पण आम्हाला वजन कमी करण्याचा सोपा आणि साधा झुंबा पाहिजे. तर आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे, एकदम सोप्या सोप्या पद्धतीनं करूया आपण. तर काय करायचं आहे, या पद्धतीनं तुम्ही उभे राहताना एक तर भिंतीचा आधार घ्या, खुर्चीचा आधार घ्या, नाहीतर टेबलाचा आधार घेऊन मग हे व्यायाम करा. तुम्ही काय करायचं आहे, कमरेवरती हात ठेवायचा आहे आणि फक्त थोडंसं वाकायचं आहे खाली. तुम्हाला इतकं पुढे वाकायचं आहे तर इकडं मांड्यांना आणि इकडं खाली पायांवरती ताण आला पाहिजे. कमरेवरती हात ठेवायचा आहे आणि थोडंसं वाकायचं आहे, परत सरळ व्हायचं आहे, वाकायचं आहे. आणि हे तुम्हाला करायचं आहे 10-10 वेळा. काउंटिंग करून तुम्ही 10-10 वेळा करू शकता. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. आता काय करायचंय, उभा हात तुम्ही फक्त पायांमध्ये गॅप जास्त घ्यायचा आहे आणि पाय एकमेकाजवळ आणायचे. हे बघा या पद्धतीने. आणि हात तुम्ही ह्या पद्धतीने ठेवू शकता, ह्या पद्धतीने ठेवू शकता, नाहीतर मोकळे पण सोडू शकता. तुमच्या पद्धतीने जसं सोयीस्कर वाटेल तसं घ्या. आणि हे पण तुम्हाला करायचंय 10-10 वेळा. फक्त पाय पायाजवळ आणायचा आहे, एकाच पायावरती बॅलन्स घेऊन उभं राहायचंय. आधार नसेल होत तर भिंतीचा, खुर्चीचा आधार घेऊ शकता तुम्ही. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. पहिल्या दिवशी 10, दुसऱ्या दिवशी 10, असं वाढत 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 चालवायचंय तुम्हाला. आता परत काय करायचंय, फक्त उभं राहायचंय या पद्धतीनं, पाय उचलायचा आहे, तोच हात तुम्हाला थोडा वरती न्यायचा आहे. हे बघा, सोपं आहे. आधार घेऊ शकता खुर्चीचा नाहीतर टेबलाचा. हे बघा, एका साईडनं तुम्हाला 10-10 वेळा करायचंय. 1 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. आता डाव्या बाजूनं करूया. 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. आता काय करायचंय, मानेच्या मागे हातांना घ्यायचंय आणि पायांमध्ये गॅप घ्यायचा आहे. जास्त गॅप घेऊन आहे ना, फक्त काय करायचंय, थोडंसं उजव्या बाजूला, थोडंसं डाव्या बाजूला, थोडंसं उजव्या बाजूला, थोडंसं डाव्या बाजूला, फक्त वळायचंय, ज्यानं तुमचं कंबर, पोट कमी व्हायला आणि तुमच्या संपूर्ण शरीराचा व्यायाम व्हायला मदत होणार आहे. हे बघा, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. हे बघा, आता काय करायचंय, खुर्ची नाही तर टेबलचा सपोर्ट घ्या, एक पाय मागे न्यायचा आहे आणि फक्त तुम्हाला गुडघावरती थोडासा उचलून घ्यायचा आहे. हे बघा या पद्धतीनं. आणि हा पण तुम्ही करू शकता 10-10 वेळा. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. परत डाव्या बाजूने. सोपे व्यायाम आहेत जे तुमचं संपूर्ण शरीराचा व्यायाम करून देणार आहे. 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
आता यातच परत फक्त पाय थोडासा बाजूला काढायचा, फक्त हे बघा, फक्त थोडंसं पाठीमागे हातांना न्यायचंय. ट्विस्ट इकडं झालं पाहिजे, ताण इकडं पडला पाहिजे ह्या पद्धतीनं, जो पोटाला पण आणि कमरेला पण. हे बघा, फक्त पाय थोडासा मागे घ्यायचा आहे. याने मोठ्या प्रमाणात ट्विस्ट भेटतो तुमच्या कमरेला आणि तुमच्या पोटाला, जी चरबी कमी होईल आणि जी तुमचं वजन पण कमी होईल. हे बघा, फक्त मागं पाय छोटासा मागे न्यायचा आहे, हातांना पूर्ण ट्विस्ट करायचं आहे. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. हे बघा, आता काय करायचंय, परत फक्त हात वरती न्यायचं. हे बघा, आणि पाय ताणवायचा. हाचा सपोर्ट घेऊ शकता तुम्ही, आधार घेऊ शकता आणि मग करू शकता. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. 10, 9, 8, 7, 6, 4, 3, 2, 1. हे बघा, आता काय करायचं, एका जागी उभं राहून तुम्हाला काय करायचंय, जसं आपण बाहेर चालतो ना त्या पद्धतीनं तुम्हाला जितकं स्पीड घेता येईल तितकं तुम्ही तुमची जेवढी लेवल असेल किंवा जेवढी तुमचा स्टॅमिना असेल त्या पद्धतीनं फक्त हे बघा, एकाच ठिकाणी उभं राहून तुम्हाला फक्त चालायचं, तरी तुमचं वजन कमी व्हायला तुम्हाला घरातली घरात मदत होईल. आधार घ्या चेअरचा, टेबलाचा आणि फक्त या पद्धतीने हे तुम्ही 1 मिनिट 2 मिनिट रोज करत चला, तरी तुमचं संपूर्ण शरीराचा व्यायाम होऊन जाईल. 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. 1 मिनिट 2 मिनिट तुम्ही घरातली घरात फक्त चालत राहायचे. बघा, सोपे सोपे व्यायाम आहेत जे सिनियर सिटीजनसाठी एकदम म्हणजे एकदम बेस्ट आहेत. तुम्ही नक्की करा. सर्व सिनियर सिटीजन घरातली घरात हे व्यायाम करून तुमचं वजन कमी करू शकता. तुमच्या घरामध्ये जे म्युझिक असेल ते ऑन करा आणि माझा व्हिडिओ लावून द्या आणि बघा तुम्ही नक्की वजन कमी करू शकता आणि त्याचबरोबर तुम्हाला स्वतःला फिट ठेवू शकता. सोपे आहेत, नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की असू द्या. कमेंटमध्ये नक्की सांगा व्हिडिओ कसा वाटलाय म्हणून. भेटूया परत पुढच्या व्हिडिओमध्ये.